नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 28 जानेवारी 2025 रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळं हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. मित्रांनो, बाजारचा जो वेळ आहे हा सकाळी 8 वाजेपासून तर मित्रांनो 1 वाजेपर्यंत बाजार हा चांगला भरत असतो. तर ह्या बाजारात मित्रांनो तुम्हाला गावरानी, माळवी व खिल्लार बैल बघायला भेटतील. त्याचबरोबर मित्रांनो छोट्या शेतकऱ्याच्या मापाचे देखील बैल खूप या बाजारात तुम्हाला बघायला भेटतील. तर आजचा बाजारभाव संपूर्ण बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स ते सांगा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या तसे नवनवीन व्हिडिओ होतील.
बापा.
तर चला बाजाराला सुरुवात करू. चल भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल होते आज?
8 होते, 2 विकले, 6 राहिले ते.
8 होते, 2 विकले, 6 राहिले. बरं, काय सांगता गावरानचं?
यांचे सांगायला 71,000, द्यायला 58,000 रुपये.
सांगायला 71, द्यायला
हा, 58. सौद्यामध्ये आले तुमच्या 4 55ची बी देऊन देऊ.
55 मध्ये देऊन टाकशाल. बरं मित्रांनो, जोडी वगैरे बघा, गावरान जोडी आहे. हे बघा
55,000 फायनल. युट्यूब मार्फत आहे पाहिजे.
मित्रांनो, गावरान पेढा आहे.
55ला फायनल. फायनल मार्फत ऑल पाहिजे.
55 फायनल. <laughs>
चॅनल मार्फत ऑल पाहिजे. 55,000 द्या. 10 रुपये बी बेर यार, 8 दिन हाकले उधार हाकलून पैसे द्यायचे.
हा मित्रांनो, हाकलून पैसे.
आता चारी देणार ते 15,000च्या भावाने गॅरंटी.
ते चारी बैल का 15.
हा,
कितने कितने जाते?
छे छे
सब काम, सर्वे काम को चालू है क्या?
झालो. काय बोलू ना गाडी राहते राहते. हे चारी सोरट बी पाहून घ्या.
तर
सस्त्यात सोरट शेतकरीला, गरीब शेतकरीला 15,000च्या भावाने
मित्रांनो 15,000च्या भावान बैल आहे.
गॅरंटी, गाड्याला चुकून देऊ.
30-30 हजारची जोडी मित्रांनो, 30-30 हजारची जोडी फक्त. हे बघा, 15,000च्या भावाने आज सेल लागला इथं. छोट्या शेतकऱ्यांसाठी मित्रांनो बाजार खूप चांगला आहे.
तिकडची जोडी दाखवा बरं तुम्ही.
हे बघा इकडचे पण बघा, हे पण 15च्या भावाने मित्रांनो. मित्रांनो सगळ्या कामाचे बोलले राहील, उधार बैल भेटतील.
पैसे तो
पैसे उधार 8 दिन हाकल के दियो 15,000 के भाव से.
8 दिन अकाल के देना पैसे.
हा,
हा
15 के भाव से चारों सोरठ है.
विशाल भाऊ, मोबाईल नंबर सांगा.
9284 2785 50.
9284 2785 50. चालेल. गोंदूरच्या मित्रांनो विशाल, राम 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 राम. विशाल भाऊ हे गोंदूरचे आहेत, धुळे तालुका जिल्हा. मित्रांनो आता ही देखील गावरानमध्ये होती का नाही या परदेशी यांची जोड. शेठ नमस्कार. दिला का काय तो राहिलाय का? बरं, जोड आहे काही मित्रांनो, हा आणि तो जोड आहे.
किती बैल आहे आज आपल्याकडं?
आणि तीन बैल आणल्या.
तीन आणले. बरं, काय किंमत सांगता जोडीची?
जोडीचे 71,000.
जोडीची 71. दाताला करतात आहे का? मित्रांनो, जोडीची 71, दाताला करतात बैल आहे.
नाही हो बाबा, बारा बारा नाही. चमकी राहतो. हो का मारखाना मला आपण
बाजार आहे, बाजार मग घाबरत बैल थोडा.
कधी देखा नाही त्यांनी चमकी राहतो. मारका जरा पोरगाल राहिले.
काय सांगितली शेट ऑफर यांची?
71.
71. काय लागली का बोली?
नाही, आता चालू आहे.
आजचा आले का? बरं, कामाची बोली सगळी होईल.
सर्व काम.
मोबाईल नंबर सांगा.
99 23 33 33 80 22 80 22.
99 23 33 80 22. का नाही या परदेशी ना? तुमचं गाव दोंडायचं.
2 लाख.
मित्रांनो, आजचा बाजार वगैरे चांगला भरलेला दिसतोय बऱ्यापैकी. आता इथून पुढे बाजार तेजीत चालतील म्हणे. तर हे बघा बैल वगैरे, बाजार वगैरे आता सुरुवात झालेली बैलांची. अजून बऱ्यापैकी बाजार भरलेला दिसतोय. इकडे बाबा कुठले हो?
जाणार.
रनाळा. बरं, नंदुरबार का? हा ना मित्रांनो, रनाळाचे आहे, नंदुरबार जवळ आहे. काय किंमत सांगता बैलांची?
बैलांची 55.
55. बरं, किती बैल आणले आज?
दोन.
दोनच आहे. मित्रांनो, 55 ना, 55,000 बैलांची किंमत आहे. समोर आल्यावर कमी होऊन जाईल. सगळ्या कामाची बोली का?
सर्व.
हा, मारक्या बाशा उसपट्या सगळं.
सगळी बोली.
मोबाईल नंबर सांगा.
91 58
91 58 30 70 44.
30 70 44.
तुमचं नाव?
चालेल. भगवंत.
शालिक भगवान.
भगवंत.
मित्रांनो, हे इकडे शेतकरी दिसत आहे. बाबा शेतकरी का? कुठलं गाव? पिंपरी. वर्धाई पिंपरी का कोणती पिंपरी? हा, मोंडा पिंपरी.
मोडणार.
मित्रांनो, मोंडा पिंपरी, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव इथले दादा. गावरान खिल्लार बैल आहेत. काय किंमत सांगता?
70,000.
70,000. मित्रांनो, 70,000 रुपये किंमत सांगता. दाताला पूर्ण असतील ना?
करतात.
करतात का? बरं मित्रांनो, करतात दादाला. कामाची बोली सगळी राहील का? मारक्या बश्या उसपट्या सगळ्या. लागली काही बाजारात मागणी?
मागले 50,000 पर्यंत.
कितीपर्यंत? 50ची मागताय. काय अपेक्षा आपली फायनल?
65,000.
65ची. मोबाईल नंबर सांगा.
738 780.
738 780 95 51.
780. 95 51.
तुमचं नाव?
उमेश पाटील.
उमेश पाटील.
इकडे देखील दिसत आहे. दादा, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठलं गाव?
दोंडाच्या दोंडाच्या.
दोंडाचाची. बरं, काय किंमत सांगताय?
50,000.
50,000. मित्रांनो, दोंडाचाची दादा 50,000 रुपये किंमत सांगताय जोडीची. जोड बघा. कामाची बोली सगळी राहील का?
सगळी बोली.
सगळी बोली. बरं, मार्क्या बशा उसपट्या
एकदम रेग्युलर सगळं.
सगळं.
उधार देऊ आम्ही.
उदा दिशा. लागली बाजारात काय मागणी?
लागली, मागताय 40,000चे मागताय.
40ची मागताय. आपली काय अपेक्षा आहे?
आम्ही 51,000चे सांगितलं होतं, पण 50,000चे द्यायचे.
हां, 50ची द्यायची. बरं, मोबाईल नंबर सांगा.
96733.
96 733 88215.
733. 88215.
तुमचं नाव?
विजय काशीनाथ धनगर.
विजय काशीनाथ धनगर, दोंडायचे. मित्रांनो, जोडी वगैरे बघून घ्या व्यवस्थित, सगळ्या कामाचे बोली राहील. मित्रांनो, हे देखील शेतकरी दिसत आहे. दादा, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी दादा.
कुठलं गाव?
मोंढाळ.
मोंढा पिंपरी का हे मोंढा आहे ना मोंढा.
आहे ना मोंढाळा.
बरं, काय किंमत सांगता जोडीची?
85,000.
मित्रांनो, जोडीची किंमत 85. बघून घ्या, गावरान खिल्लारमध्ये आहेत. लागली का बाजारात काही मागणी?
हा, मागणी लागली होती 60 पर्यंत.
किती बर? 60 पर्यंत. काय अपेक्षा आपली फायनल?
75.
75. मित्रांनो, 85 सांगायचे, 75ची अपेक्षा. बैल मागून बघून घ्या.
टाकना म्हणा कसा हात बरं.
मग म्हणा बरू बाबू.
चल टाकायला बडा बडा कल्ला चालत.
माणसे आहेत का तुम्ही?
दादा, कामाची बोली सगळी राहील का?
सगळी.
सगळी.
मार्क्या बशा उसपटे सगळी बोल.
वाटत.
बट्टी.
बरं,
लहान मुलांना गोळा जाळा आणि तुम्ही
मोबाईल नंबर सांगा.
सांग रे, पुन्हा सांग.
सांगा, तुम्ही सांगा ना.
मला सांग. 95 27 48 69 30.
95 27 48 69 30. तुमचं नाव?
ज्ञानेश्वर गणेधर पाटील.
ज्ञानेश्वर पाटील. मित्रांनो, ही जोड आहे का? ही जोड पण तुम्ही बघू शकता, स्वस्त छोट्या मापाची जोड आहे. भाऊ, काय किंमत सांगता?
याची 40,000.
40,000. बरं मित्रांनो, 40,000 रुपये किंमत सांगताय. कुठले दादा तुम्ही?
मी डांगुरण्याचे.
डांगोर नाही, आपलं सिंदखेडा तालुक्यातला.
शिंदखेडा तालुका.
मित्रांनो, डांगोरनाचे ते दादा. हे बघा, 40,000 रुपये किंमत सांगताय. गरीब आहेत का पहिलं?
गरीब आहेत सगळी गॅरंटी, मार्क्या भाषेची सगळी गॅरंटी.
मार्क्या बशा सगळी सगळी गॅरंटी. बरं, काय लागली बाजारात मागणी?
मागणी झालेली आहे.
किती?
काय 32-34 हजारला मागताय, 35-36 पर्यंत देऊन टाकायचे.
बरं, देऊन टाकायचे. मोबाईल नंबर सांगा.
93 09 80.
9 93, मराठी सांगा म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना समजायला पाहिजे.
हां, 93 09 80 67 59.
9309 80 67 59. तुमचं नाव?
प्रेम मोरे.
प्रेम मोरे.
हो, गाव डांगुर्णे.
चालेल. गाव डांगोर.
बैल एकदम गॅरंटीची.
गावरान बच्चे, काय टेन्शन नाही.
हो.
गरीब आहे, सगळ्या कामात.
खानदेशी. मित्रांनो, ही देखील शेतकऱ्यांची जोड दिसते. दादा, शेतकरी गाव कुठलं गाव? लडिंगचे का? बरं मित्रांनो, लडिंगचे शेतकरी आहे. काय किंमत सांगता दादा?
सांगायचे 60,000 आहे, कमी जास्त होऊन जाणार.
हां, कमी असून जाईल. दाताला पूर्ण असतील ना बैल? कामाची गॅरंटी पूर्ण राहील?
हो, पूर्ण.
बरं मित्रांनो, कामाची बोली सगळी राहील. बाकी तुम्ही झुकून वगैरे बघून घ्यायचं. काय लागली का बाजारात मागणी आता?
45चे मागले गेले.
45ची. काय अपेक्षा आपली?
52 53.
52 53. बरं, मोबाईल नंबर सांगा, कोणी आला सांगतो.
90 49 73 76.
90 49 73 76 70. तुमचं नाव? अमृत गवडी. मित्रांनो, हे हो इकडे हे देखील बहुतेक शेतकरी वाटत आहेत. बैल बघा, एकदम गावरान पेढा तुम्हाला बघायला भेटतील. बैलांच्या अंगावर ताकदी बघा, चांगल्या दिसतो राहिल्या. हाईट वगैरे मस्त, छोटी मिडियम हाईट आहे, तुम्ही बघू शकता. दादा, शेतकरी का व्यापारी हो?
हा, शेतकरी.
कुठलं गाव?
हा, वायपूर खाला.
वायपूर खला, शिंदखेडा तालुका.
हा, शिंदखेडा तालुका.
बरोबर. जोडी तर एक नंबर आहे, मस्त गावरान पेढा आहे. काय किंमत सांगताय?
बरोबर. याची 65 सांगितली.
65 सांगितली. कामाची बोली सगळी राहील?
हा, काम काही बी लावा द्या.
बरं, मारक्या बशा उसपट्या सगळे पण
काही नाही, लाडक्या बस ह्या काही नाही, बिलकुल गॅरंटी, फुल गॅरंटी.
बिलकुल गॅरंटी. बरं, लागली बाजारात काही मागणी आता?
काय कोण मागतोय 48, कोण कोण 50 पण मागितलंय.
हां, बरं, काय अपेक्षा आपली काय?
अपेक्षा शेवट शेवट 60, 60 55.
60ची अपेक्षा. बरं, मोबाईल नंबर सांगा.
84 59 59 62 59 26.
84 59 62 59 26. तुमचं नाव?
अंकुश माळी.
अंकुश माळी. मित्रांनो, जोड बघा, जोड चांगली आहे. बाकी तुम्हाला काय बोलता येतं ते बघा तुम्ही सौद्यावरती, तुमची कुठपर्यंत ध्यान आहे. एकदम गावरान पेढा आहे बैल. मित्रांनो, जोड बघा. अखिल शेठ व जमील शेठ जापे शिरदाना इथले व्यापारी आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आज?
आपल्या पाशी 9-10 बोलले.
9-10 बैल आहे का?
चार इकले.
काय सांगता खिल्लारचं, काय सांगता?
हे सस्ते आहे त्यांचे 91,000.
91,000.
6-7 आतला आहे हो.
हां, 6-7 हाती.
6-7 आतला आहे. हो, कामाची फुल गॅरंटी.
91,000, 91,000 किंमत आहे.
हो.
लागली बाजारात काही मागणी?
नाही, आत्ता आले ते बोलले मागच्या वेळेस.
आत्ता आले. बरं, तिकडे
हे काय, हे बी ना पुढून त्याला ना.
चला, इकडून मागून दाखवतो पहिले. हे बघा मित्रांनो, बैल मागून तुम्हाला पुढून दाखवतो. हे बघा, ही जोड आहे. काय सांगता या जोडीचं?
वेगळे वेगळे.
वेगवेगळे आहे का? बरं, याचं काय सांगता?
याचे 41.
41.
हो.
दाताला?
दाताला सहा दातला.
सहा दातला आहे.
हो.
याची?
याचे 61.
याची 61. बरं, दाताला?
सहा दात आहे.
सहा दात आहे. इकडे जोडीची काय सांगता?
त्यांचे 1.15.
1.15.
हो.
दाताला करतात का पूर्ण?
हो, पुरे झाले आता.
पुरे झाले. बरं.
फुल गॅरंटी, बायापुरांची गॅरंटी बैलांची.
सगळी गॅरंटी आहे. तो एकटा आहे?
हो.
त्याचं काय सांगता?
त्याचे 35.
त्याचे 35. बरं.
ते लाल बी गाडीला बांधले.
कुठला?
ते दोघं लाल.
दोघं लाल का?
हो.
काय सांगता यांचं वालं?
त्यांचे 90.
90 का?
हो.
मित्रांनो, जोडीची 90 आहे. दिले कोणते मग?
ते काय ते गाडीला बांधले ते बाकीचे.
दिले का? गाडी बांधले? कशी दिले ते?
ते व्यापारीला दिले ते काय एवढं किमती नाही सांगायला.
व्यापारी दिले का? हां, ठीक आहे, काय हरकत नाही.
कोटावाले ते बी.
हो मित्रांनो, व्यापारीला दिलेले तुम्हाला. व्यापारी तो व्यापारी सौदा येतो, मग किमती सांगता येणार नाही. मोबाईल नंबर सांगा शेत.
अखिल भाऊ व्यापारी.
अखिल भाऊ व्यापारी, जापी शिरदाना.
8830.
8830.
8899.
हां, 88 8830 18 99.
काय हे बैल बी झाले का? 8899. 99.
हे बघा मित्रांनो, हे लाल बैल आहेत. हे बघा, काय म्हणलं त्यांच्यावाली किंमत तुम्ही?
90.
90 का? हे कुठले जाते ते?
ते गाव मावडी म्हटले, ते गिर म्हटलं.
मावळे. अच्छा, MPचे आहे का?
MPचे बैल आहे.
मित्रांनो, बाजारात तुम्हाला अशी देखील क्वालिटी बघायला भेटेल, घ्यायला भेटेल. हा बाजार कमी किमतीचा आणि थोडा कमी क्वालिटीचा तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, छोट्या शेतकऱ्यांसाठी आहे. लाख रुपयाच्या आत तुम्हाला इथं बैलजोडी भेटेल. हे बघा.